महाराष्ट्रातील ठाणे शहरातील मुंब्रा परिसरात सोमवारी एका नायजेरियन युवकानं धुमाकूळ घातला. रेतीबंदर परिसरात हा युवक वारंवार फिरून स्थानिक नागरिकांना शिवीगाळ करत होता. कधी घरात किंवा परिसरात घुसून महिला आणि मुलांना घाबरवत होता, तर कधी रेल्वे ट्रॅकवर जाऊन विचित्र हालचाली करून प्रवाशांना धमकावत होता. स्थानिकांनी समजवण्याचा प्रयत्न केला असता त्या युवकाने शिवीगाळ तर केलेच, पण काहींवर हल्ला करण्याचाही प्रयत्न केला. त्यामुळे परिसरात तणाव निर्माण झाला आणि नागरिकांत मोठा आक्रोश पसरला. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी एकत्र येऊन त्या युवकाला घेरले आणि धाडस दाखवून काबूत घेतले. प्रत्यक्षदर्शींच्या मते तो खूप आक्रमक होता आणि मारामारी सुद्धा करण्यास तयार होता. शेवटी नागरिकांनी दोरीच्या मदतीने त्याचे हातपाय बांधले आणि तत्काळ पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून युवकाला ताब्यात घेतलं व थेट ठाण्यात नेलं. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून युवकाची ओळख आणि वास्तव्यासंदर्भातील माहिती गोळा केली जाते. या घटनेमुळे मुंब्रा परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की प्रशासनाने परिसरातील विदेशी नागरिकांच्या हालचालींवर विशेष लक्ष ठेवावे, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत.